नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी उठून बघतो तर इथे बाबाने बॉक्स आणून ठेवलेला आहे. हे माझं अंथरूण, इथे मी झोपतो. हे देवघर आहे. मंडळी, आज माझं पार्सल येणार आहे, ते मी तुम्हाला काही सांगणार नाही, पुढे बघा, सरप्राईज आहे. दुपार झालेली आहे आणि दुपारचं जेवण वगैरे करून झालेलं आहे. आणि आता ही मांजर बघा, पहिल्यांदा वाटलं मेलीच की काय, पण नंतर बघा आता अचानक कुत्रे बोंबटत होते. आणि हे बघा ते कुत्रे. काय एक छोटासा पिल्लू पण होता त्यांच्याबरोबर. ही आहे आमची तुळस, केवढी मोठी आहे बघा वर. हे ते छोटं पिल्लू. आणि इकडे ना मंडळी कावळ्यांचा नुसतो आवाज येत राहता बघा, सगळ्या कावळेच कावळे आहेत. तर आता मी मंदिरात आलोय. हे राम मंदिर आहे. बोला जय श्रीराम. मंडळी, मंदिर सजवलेलं आहे कारण आता 2 दिवसावर एक लग्न आहे, ते इथे पार पडणार आहे, म्हणजे इथे देवळात. खैर चाललंय हो. खुर्ची वगैरे बघा इकडे आणून ठेवलेली आहे वगैरे बघा इकडे सगळे. मी जे पार्सल मागवलेलं ते आलेलं आहे. झालं ना, फायनली आपलं पार्सल भेटलेलं आहे बघा. घरी जाऊन ओपन करूया. तर यामध्ये आहेत शूज. फायनली आपण आता ओपन करून बघूया. ओ भाय, हे बघा मस्त. वेट थोडा हलका आहे पण काय नाही, मस्त आहे. मंडळींना शूज तर मस्त आहेत, एकदम कम्फर्टेबल आहेत. मंडळींनो, श्रवण इकडे गेम खेळताय. श्रवण, तुका कसे वाटलं माझे शूज?
खतरनाक आहेत रे. केव्हा घेतलेस?
आत्ताच. व्हाईट व्हाईट मस्त वाटतंय, व्हाईट व्हाईट. उद्या पण एक पार्सल येणार आहे, ते मी तुम्हाला उद्या सांगतो काय आहे ते. तुका काय वाटतं मी काय मागवलं असेल?
माका नाही वाटत तू दुसरा काय मागवशील. मागवलास तर काहीतरी जिमचाच असेल. माका तुझ्यावर विश्वास आहे, तू जिम शिवाय दुसरा काय मागवतच नाही. मेलास जो.
जिम शिवाय बघूया उद्या. श्रवण, तुका माहिती आहे काय? अरे रिशांक ना ही सायकल चालवते बघ, ही बघ काढला ना बाहेर.
भावात सायकल चोरतो.
बघ काय म्हणताय, भावाची सायकल चोर. हे बघा हाईट नाही पुरत म्हणून बघा कशी चालवत. तर मंडळींनो आता मी आलो जेटीवरती. बघा इथे पोरं खेळतायत बघा इथे. संध्याकाळचा व्ह्यू बघा एकदा. आणि हा प्रकल्प आहे माशांचा. त्या मासे तर नाही आहेत पण असा टाकून ठेवलेला आहे, कारण सरकारकडून आता मासे नाही आले आहेत त्याच्यामुळे ते असं आहे. CCTV बघा वरती
हे जाणार आहे
कसे टाकतायत. हे खाली जाते वा.
आपटलो आपटलो.
ये अंश खालदर. ओ बादशाह आहे.
हो मोडूनच जाणार आहे लगी ना याला.
हो हो हो.
ही बघ शर्व, ही बघ.
<laughs> कडक रे.
डमी आहे.
पाणी सुकलंय आता बघा. गावची संध्याकाळ. <laughs> हॅलो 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 शिकताय. हे जर खाली पडले ना बघा मंडळी किती खाली आहे. खरपा खरपा पण आहेत. आमच्या भाषेत तर खरपा म्हणतात, तुमच्या भाषेत काय म्हणतात ते तुम्ही सांगा. मंडळी उद्या जे लग्न आहे ते त्याची तयारी आहे उद्या. हे बघा इकडे हे खुर्च्या आहेत दोन. सॉरी ते लग्न चुकून उद्या बोललो, खरं तर ते परवा आहे 24 तारखेला. खेळतायत बघा. टेम्पो आलेला आहे गाय. हो वळवतायत.
माझी पण व्हिडिओ कर.
ही वरतईची जेटी आहे बघा.
माझं
ती होती ती खालतईची होती आणि ही वरतईची जेटी आहे.
आता आपण स्मशानात जाऊया.
ही नवीनच बांधलेली आहे बघा. हे किती महिने झाले ही जेटी बांधून? किती महिने झाले? काय रे वीरू,
काय बोलते पब्लिक?
ही जेटी बांधून किती महिने झाले?
मारामारी झाली आहे त्या बद्दल. कुत्र्यासारखे फुकटवले.
जेटी
ए कुत्र्यासारखे फुकटवले नाही.
मित्रांनो सांगू इच्छितो या जेटीसाठी काही जणांनी आपलं रक्त बलिदान केलं आहे.
हा
भरपूर मोठा मॅटर झाला होता तो. आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये सांगू तुम्हाला.
हा, मी तेव्हा नव्हतो, मी तेव्हा मुंबईत होतो काहीतरी. होय ना, मी मुंबईत होतो तेव्हा.
ऑलरेडी
होय.
हो मुंबईत होता.
हे किंग मेकर ग्रुप.
काय काय झाला होता तेव्हा? खूप मोठी भांडणं झालेली म्हणतात. मी तेव्हा मुंबईला होतो कामाला.
हा पार्सल येणार आहे.
खय रे?
काय येणार आहे तू गेस कर.
कॅमेरा.
कॅमेरा पण नाही.
मग
उद्या कळेलच काय असेल ते. ह्या जेटीवर बघा तिघे जण आहेत कोणतरी. आणि हे बघा ते जाळं मित्रांनो, हे जाळं असतं ते खाली इथे ह्या प्रकल्पाच्या खाली असतं आणि ह्या जाळ्याच्या आतमध्ये मासे असतात. आता संध्याकाळ झाली आणि भावा बघूया उठलाय काय. भावा दुपारी झोपलेला आहे, आता उठवूया त्याला. इथे चक्की बघा, भावा बघा अजून झोपलेलाच आहे. संध्याकाळ झाली तरी पोरं काय खेळायचे थांबत नाहीत बघा.
नंबर प्रमाणे.
मी आता खालच्या जेटीवर आलोय, ती आता मी गेलेलो वरच्या जेटीवर, तिकडे त्या साईडला.
मी पोलीस कट गेलो नाही.
काय
पोलीस कट नाही गेला त्यांनी ह्यानी.
दोन.
बस
असो असे पण दोन्ही गेले, दोरी होती इकडे, दोरी असे अडकलोय,
अडकला फिरलो सांग.
खय पडलोस दाखव, खय पडलोस?
फिरलोय. होय होय
पडलोस इकडनं डायरेक्ट खाल.
खाल.
हो, पहिली एक ही खोटणी गेली ही, नंतर ही गेली. असो ना हे आहेत ना, हे ह्या रस्ते त्याचे अडकले. असो फिरलो पाटी असो असो. आणि हो इकडे, ही बघ इकडे ठसे आले बघ. हो बघ, हो बघ, हो बघ, हाताक लागलेला दाखव रे. हा बघ हाताक लागलेला. चलो
हा ढोपरा घास पडला त्याच्या. चिखल इकडे पाया. अरे तू कोणा त्या का ओलांडीच मारला?
बघ.
होय, उलटी मारली सोडून.
अरे मो मेरा हे, अरे घाबरला तरी पण वर घे वर घे.
नशीब त्याला काय लागलं नाही जास्त, जास्त काय लागलं नाही, पण दगड बिगड असती तर खूप मोठं हे प्रकरण झालं असतं. गेम खेळतायत.
अरे गाडी गेली ना दगड.
आता मी भावाच्या घरात आहे आणि भावा उठलेला आहे आणि इकडे डान्स प्रॅक्टिस चालू आहे बघा.
8 8
कसली प्रॅक्टिस रे?
26 तारखेला डान्स आहे
26 तारखेला डान्स आहे.
सोमवार.
आता रात्रीचे वाजलेत 9:30 आणि मम्मी गेलेली रत्नागिरीत, आत्ता आली आहे. मी जेवलो पण नाही आहे. खय गेलेलीस मम्मी?
रत्नागिरीला.
आता मम्मी जेवण वगैरे तापवेल, त्याच्यानंतर मी जेवेन. जेवायला घेतलेलं आहे. ही भाजी आहे, दही आहे, डाळ आहे, भात आहे. फायनली रात्र झालेली आहे आणि जेवण वगैरे करून झालेलं आहे मस्त. आता झोपायच्या तयारीला लागतोय मी. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ए, काय झालंय, काय झालं?
आपटला पाय माझ्या झोपर त्याच्या. टाळ.